नमस्कार, मी bhimrao kadale patil, B K P news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, आज नवीन विषयाची दमदार अशी नवीन चर्चा. आज चर्चेचा विषयही तसाच आहे. <clears throat> आजचा आपला विषय आहे की पश्चिम महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाला बसलेला फटका आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये जे अं, भारतीय जनता पक्षाचे संलग्न असणारे किंवा भारतीय जनता पक्षात असलेले जे दोन मोठे लीडर आहेत त्यांचा थोड्या दिवसातच अं, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात म्हणजे तुतारी हाती घेण्याचं त्यांचं ठरलेलं आहे, तर त्याच्यामध्ये प्रवेश होणार, त्याच्या विषयावरती आजची चर्चा आहे. तर त्या दोन्ही नेत्यांचं नाव आहे इंदापूर तालुक्याचे माजी मंत्री हर्षवर्धन पाटील आणि दौंड तालुक्याचे माजी आमदार रमेश अप्पा थोरात. आपण पाहिलं असेल की दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये <clears throat> पश्चिम महाराष्ट्र हा राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला परंपरागत मानला जातो, परंतु दोन हजार एकोणीस साली याच राष्ट्रवादी काँग्रेसच्या बालेकिल्ल्याला सुरुंग लावण्याचं काम भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेने केलं होतं. या भागामध्ये जवळपास बारा, पश्चिम महाराष्ट्रामध्ये बारा लोकसभा मतदारसंघ असून या बाराही लोकसभा मतदारसंघामध्ये अग्रेसर असं शिवसेना भाजप राहिलं होतं लोकसभेवेळेस. परंतु आता दोन हजार चोवीसच्या लोकसभेमध्ये महायुती आणि महाविकास आघाडी अशी लढत झाली. या महायुतीचा दारुण पराभव झाला या मतदारसंघांमध्ये. पुणे जिल्हा तसंच कोल्हापूर, सांगली, सातारा एक थोडाफार मतदारसंघ वगळता या म्हणजे बारा पैकी जवळपास सात ते आठ ठिकाणी महाविकास आघाडीचा विजय झाला. त्यातच आता विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस ची जोरदार रंगत अशी निवडणूक झालेली आहे. भारतीय जनता पक्षाला धक्क्यावर धक्के बसत आहेत. कोल्हापूरमध्ये समरजित घाटगे यांनी तुतारी हाती घेतलेली आहे. आता त्यातच <clears throat> पश्चिम महाराष्ट्रातलं दुसरा तालुका म्हणजे दौंड आणि इंदापूर या तालुक्यात देखील हर्षवर्धन पाटील आणि रमेश आप्पा थोरात हे थोड्या दिवसातच म्हणजे एकाच दिवशी दोघंही तुतारी हाती घेण्याच्या मनसुब्यात आहेत. आणि <clears throat> पश्चिम महाराष्ट्राचं बलाबल पाहिलं तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये सत्तर विधानसभा मतदारसंघ येतात. या सत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये देखील महाविकास आघाडीचं पारडं जड राहील अशी एकंदरीत शक्यता निर्माण झाली आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये आपण पाहिलं की लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला पश्चिम महाराष्ट्रातून भरभरून असं भरघोस असं यश मिळालं आणि महायुतीचा पराभव झाला. तसंच महायुती पाठीमागं पडली गेली. पश्चिम महाराष्ट्रातच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये देखील महायुतीचा दारुण असा पराभव झाला होता. म्हणजे महायुतीचं तसंच भारतीय जनता पक्षाचं जे देशाच्या नेतृत्वामध्ये चारशे पारचा जो नारा होता तो हा चारशे पारचा नारा सपशेल फेल गेला होता. आणि चारशे पार बरोबरच महाराष्ट्रात महाराष्ट्रात <clears throat> पंचेचाळीस प्लसचा जो नारा होता भारतीय जनता पक्षाचा हा देखील सपशेल फेल गेलेला आपण पाहिलेलं होतं. तसंच आता येणाऱ्या ह्या विधानसभा निवडणुकीमध्ये देखील भारतीय जनता पक्षाला मोठा फटका बसताना आपल्याला दिसत आहे. <clears throat> Indapur तालुक्याचे नेते हर्षवर्धन पाटील तसंच काँग्रेस दौंड विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार रमेश आप्पा थोरात रमेश आप्पा थोरात तसं पाहता हे अजित पवार गटाचे आहेत आणि हर्षवर्धन पाटील हे भारतीय जनता पक्षात आहेत. परंतु या दोन्ही नेत्यांनी मिळून असं ठरवलेलं आहे की भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला तिलांजली द्यायची आणि शरद पवार गटामध्ये लवकरच पक्षप्रवेश करायचा आणि विधानसभेची निवडणूक तुतारी हाती घेऊनच लढवायची असा त्यांच्या कार्यकर्त्यांनी देखील मनसुबा बाळगलेला आहे आणि या दोन्ही नेत्यांनी देखील हाच मनसुबा बाळगलेला आहे. कार्यकर्त्यांच्या रेट्यापुढं हे दोन्ही नेते <clears throat> या दोन्ही नेत्यांना कार्यकर्त्यांचा ऐकावंच लागेल अशी परिस्थिती इंदापूर तालुक्यात आणि दौंड तालुक्यात निर्माण झाली आहे. त्यामुळं येणाऱ्या काही दिवसातच हे दोन्ही ने नेते एकाच वेळेस बा भारतीय जनता पक्ष सोडून तसंच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार अजित पवार गट सोडून शरद पवारांच्या तुतारीमध्ये प्रवेश करणार हे आता जवळपास फायनल झालेलं आहे. एकेकाळी रमेश आप्पा थोरात आणि हर्षवर्धन पाटील हे दोन्हीही काँग्रेसवासी होते. हर्षवर्धन पाटील त्यावेळेस मंत्री होते, कॅबिनेट मंत्री, आणि रमेश आप्पा थोरात हे दौंड तालुक्याचे काँग्रेस पक्षाचे <clears throat> leader होते. परंतु जिल्हा बँकेच्या निवडणुकीत पुन्हा रमेश आप्पा थोरात हे अजित पवार गटामध्ये गेले होते आणि <clears throat> असा त्यांचा राजकीय प्रवास दोन्ही नेत्यांचा इथपर्यंत होता. आणि त्यानंतरच्या काळात आता म्हणजे दोन्ही भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि शिंदे गट अशी महाराष्ट्रामध्ये सत्ता असताना हे दोन्ही नेते त्या बाजूने आहेत. परंतु दोन्ही नेत्यांचं विधानसभेचं भवितव्य अंधारमय असल्यामुळं त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटामध्ये जाण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. म्हणजे आता त्यांचा प्रवेशच होईल. तर या प्रवेशाला देखील काही कारण आहेत. जे दोन हजार चोवीस ची लोकसभा निवडणूक झाली, या लोकसभा निवडणुकीमध्ये इंदापूर तालुक्यातून तीस हजाराच्या दरम्यान सुप्रिया सुळे यांना मताधिक्य जास्त झालं आणि दौंड तालुक्यातून देखील सत्तावीस हजार मतं ही सुप्रिया सुळे यांना अधिकची झाली. यामुळे या दोन्ही नेत्यांना असं वाटतंय की की आपण जर तुतारी हाती घेतली तर नक्कीच आपला विजय होईल. म्हणूनच कार्यकर्त्यांनी देखील रेटा वाढवलाय आणि तुतारी हाती घेण्यासाठी कार्यकर्त्यांनी दबाव वाढवलेला आहे. त्यामुळेच या दोन्ही नेत्यांनी तुतारी हाती घ्यायचं ठरवलेलं आहे आणि या दोघांचाही प्रवेश हा एकाच दिवशी होईल. या दोन्ही नेत्यांनी पवार साहेब यांची भेट घेतली, त्याचबरोबर गेल्या आठवड्यातच जयंत पाटील यांची भेट घेतली आणि सुप्रिया सुळे यांची देखील भेट घेतली आणि त्यामुळेच आता दौंड तालुक्यात आणि इंदापूर तालुक्यात चर्चे चर्चा सुरू झाली की आता ही दोन्ही नेते तुतारी हाती घेऊन तुतारीवरती निवडणूक लढवतील. परंतु <clears throat> आपल्याला येणाऱ्या काही काळातच कळेल की तुतारी अग्रेसर होती का इंदापूर तालुक्यात घड्याळ अग्रेसर होतंय का दौंडमध्ये कमळ अग्रेसर होतंय. म्हणजे इंदापूर तालुक्यामध्ये घड्याळ विरोधात तुतारी आणि अजून एक उमेदवार उभा राहील अशी तिर तिरंगी निवडणूक होईल किंवा दुरंगी होईल आणि दौंड तालुक्यात मात्र दुरंगी निवडणूक होईल. तत्कालीन आमदार जे भारतीय जनता पक्षाचे आहेत राहुल कुल, राहुल कुल विरुद्ध रमेश थोरात, रमेश आप्पा थोरात अशी निवडणूक होईल आणि या दोन्ही निवडणुका मात्र चांगल्या मजेदार अशा रंजक होतील. आणि जे पश्चिम महाराष्ट्रामध्ये सत्तर विधानसभा सीट आहेत पश्चिम महाराष्ट्रामध्ये, यापैकी भारतीय जनता पक्षाला किती मिळतील, तुतारीला पवारसाहेब शरद पवार गट राष्ट्रवादी काँग्रेसला किती मिळतील, काँग्रेसला किती मिळतील आणि शिवसेनेला किती मिळतील आणि शिंदे गटाला किती मिळतील हे आपल्याला येणाऱ्या काळात बघावं लागेल. परंतु लोकसभेमध्ये जो महायुतीला फटका बसला आणि महाविकास आघाडीला चांगले दिवस आले, तेच दिवस येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत देखील राहतील का हे देखील आपल्याला बघणं गरजेचं आहे. आज एवढंच, मात्र जाता जाता पुन्हा एकदा आठवण करून देऊ इच्छितो की येणाऱ्या काही दिवसातच या दोन्ही नेत्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटामध्ये पक्षप्रवेश होईल आणि पुन्हा इंदापूर तालुक्याचे तसंच दौंडचं राजकीय समीकरण बदललं जाईल. तर आज च्या व्हिडिओमध्ये एवढंच. आपण यूट्यूबला Bhimrao Kadale patil या नावाने सर्च केलं तर आपल्याला यूट्यूबला माझे सगळे राजकीय विश्लेषणाचे व्हिडिओ आपल्याला सापडतील. आज एवढंच. Cameraman Aniket Sami, Bhimrao Kadale Patil, B K P news, Indapur, Pune.